त्यांनी त्यांच्या घरी मला व्हिडिओ दाखवली, म्हणजे तुमच्या चॅनलवरचीच व्हिडिओ होती आणि ती व्हिडिओ आम्ही बघून मग त्यांच्याकडे गेलो.
हं, हं.
तिथे गेल्याच्यानंतर बैल आवडला, त्यांना म्हणलं तुमच्या गायला एखादं वासरू झालं तर आम्हाला द्या. ते बोलले की देऊ आपण वासरू.
हं.
आणि त्यानंतर एक दोन अडीच महिने त्यांच्याकडची गाय वेली आणि त्याला खोंड झाला. तोच आपल्याकडे शंभू नावाचा खोंड जे बाहेर बघताय आज, तो खोंड आपण घेतला त्यांच्याकडे.
बरोबर बरोबर. मग ते कोकाट्यांच्या बैलाची व्हिडिओ खिल्लार शेतकरी शान परिवार म्हणजे ह्या आपल्या चॅनलवरची आहे ही संकल्पना त्यावेळेला समजली होती का?
हा हा समजली होती.
किंवा माझी ओळख?
त्यावेळेस चॅनल सुद्धा कमीच, आत्ता बरेचसे चॅनल, त्यावेळेस चॅनल खूप कमी होते.
बर
हा, आणि त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस चॅनल नव्हते तेव्हापासून तुमचा चॅनल आहे, जुना चॅनल तुमचा.
बर.
हो
काय वाटतंय, तुम्ही त्या चॅनलमधून व्हिडिओ बघितली किंवा त्या बैलापर्यंत गेलात आणि आज त्या बैलाचं बी तुमच्याकडे आहे किंवा पिल्लू किंवा त्याचं पोरगं तुमच्याकडे आहे, म्हणजे वंशावळ तुमच्याकडे आहे, आणि जिथून तुम्हाला संकल्पना सापडली किंवा व्हिडिओ सापडला तर तुम्हाला परत कधी वाटलं होतं का की आपल्या डोक्यात प्रकाश ह्या व्हिडिओमुळे पडला, बरोबर आहे का, पण तो व्यक्ती आपल्या दारात येईल आणि आपल्याला संवाद साधेल म्हणून?
हो हा बरोबर. हा नाही, असं कधी वाटलं नव्हतं. ते चॅनलचे व्हिडिओ माझ्याकडे अजून असेल वाटतं, मी तुम्हाला दाखवेल सुद्धा.
बर.
माझ्याकडे ती व्हिडिओ आहे, त्यांच्या बैलाची व्हिडिओ त्या नारळाच्या खालून तुम्ही इकडे घेऊन आलेला बैल बघा, अजून सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ आहे.
हम्म, हम्म. हां हां
आणि मला लोकांनी विचारलं की तुम्ही अं, हा बैल कोणता, तर तीच व्हिडिओ मी दाखवतोय लोकांना.
हां. बर बर बर.
माझ्याकडे आहे ती व्हिडिओ, तुम्हाला दाखवतो.
हम्म, हम्म.
अं, तुम्ही एडिट केलेली व्हिडिओ आहे त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. आलं लक्षात. हम्म.
हा, ही ही व्हिडिओ बघून हा बैल घेतलेला आहे मी.
बर बर बर.
हा
मी सिद्धापूर खान ह्या व्हिडिओवरून तुम्हाला आवडली.
हा ह्या व्हिडिओवर मग सिद्धापूर खाणीचा मग कुठं खोल अभ्यास करत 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 मग कसं काय काय मग त्याच्यात काय वाण पाहिजे, कसं पाहिजे, त्या गोष्टी समजत गेल्या.
हम्म, हम्म, हम्म. बर बर.
बैल काही आता कसं असतं, प्रत्येकाची एक चॉईस वेगळी असती, प्रत्येकाला एक बैल वेगळा आवडत असतो.
हम्म, हम्म.
बैलाला कसं काय आवडेल सांगू शकत नाही, प्रत्येकाची एक चॉईस असते.
हम्म, हम्म, हम्म. बर.
कुणाला बैल कसा आवडेल, कुणाला बैल कसा आवडेल. काहींना गाजरी खिलार बैल आवडतात, काहींना काजळी आवडतात.
बरोबर.
प्रत्येकाचं एक चॉईस राहते, आवड आवड राहते.
प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे. हम्म.
हट हट हट. वासरू होईल का चांगलं, कसं वाटतं
होय होय. वासरू हे तुम्हाला म्हणजे ज्यांना खरंच ह्या कलरमध्ये ह्या जातीमध्ये मोठं माप पाहिजे त्यासाठी हे तुम्हाला त्यासाठी सेवा करण्यासाठी सेवा देण्यासाठी योग्य रचना आहे.
तोंड वगैरे?
हो हो, काय अडचण नाही. फक्त आता सांभाळणं, प्रयत्न, खुराक ह्या गोष्टी राहिल्या.
खूप प्रयत्न असतात. आणि काही जनावरांचा एक विषय असतोय साहेब की किती खायला घाला किती.
हं, हं. हां.
माझ्याकडे कमीत कमी आता वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य वगैरे मी बैलांना घालतो.
हं.
माझ्याकडे मी फक्त बैलांना खाऊ घालण्यासाठी म्हशी म्हस पाळली पण.
हां.